भाऊ, लाईट कमी पडतोय तिथे.
भाऊ, थोडं पुढे या ना.
भाऊ, लाईट कमी तिथे, लाईट.
चला, घ्या घ्या. चला.
झालेली आहे. या घोषणेकडे कसं बघताय तुम्ही?
हे निवडणुकीची घोषणा होणार हे सगळ्यांना माहीत होतं, पण आता आज अधिकृत घोषणा झाली. 15 तारखेला मतदान या ठिकाणी होणार आहे. 23 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज अशा पद्धतीने निवडणूक आयोगाने या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आज आमच्या शिवसेना पक्षाच्या या ठिकाणी मुलाखती होत्या. जवळपास 300 लोकांनी या ठिकाणी 19 प्रभागाकरता मुलाखती दिलेल्या आहेत.
हो, आपण निवडणूक कशी लढणार आहे नेमकी? आता युतीमध्ये लढणार आहे की स्वबळावर? कारण कार्यकर्त्यांच्या मागण्या आहेत तुमच्या की स्वबळावर लढली पाहिजे.
हे बघा, सन्मानाने जागा वाटप झाल्या तर 100% आम्ही महायुतीने लढू आणि जर सन्मानाने होत नसेल तर मग आमची एक स्वबळावरची तयारी आहे. पण वरचे जे आदेश आहे की महायुती करावी, त्या पद्धतीने आम्ही प्रथम त्या गोष्टीला प्राधान्य देऊ आणि त्या गोष्टीला प्राधान्य दिल्यानंतर जर आम्हाला व्यवस्थित जागा मिळत नसतील तर मग कार्यकर्ते जे सांगतील तो कार्यकर्त्यांच्या सन्मानाच्या माध्यमातून त्यांच्या सूचनेनुसार आम्ही पुढचं पाऊल टाकू.
किती जागा अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, आता अजून बऱ्या आमची आता 300 आमची मुलाखती झाल्या, आता आम्ही त्याच्यावर आमची यादी छाननी करू आणि नंतर मग आम्ही टार्गेट ठरवू.
गेल्या वेळी शिवसेनेचा महापौर होता महापालिकेमध्ये. भाजप म्हणतंय की यावेळेस भाजपचा महापौर होईल.
हे बघा, गेल्या वेळेस पार्टनरशिप होती अर्धी अर्धी, अर्धा ते दिवस त्यांचा होता, अर्धा दिवस आमचा होता. त्यामुळे अर्धा आता आम्हाला असं म्हणता येणार नाही, पण आमच्या काळामध्ये जी कामं झाली, त्यांच्या काळामध्ये जी कामं झाली त्याचा सुद्धा लेखाजोखा त्याला केला पाहिजे. पालकमंत्री म्हणून सुद्धा आपण शहरामध्ये असा काही विचार केला नाही की हा वार्ड कोणाचा आहे, हा भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे काय. शहर म्हणून आपण विकासाची कल्पना डोक्यामध्ये ठेवली आणि जवळपास 150 कोटी रुपये आपण DPDC मधून या शहराला दिलेले आहेत.
मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र येऊन Marathi महापौर होईल मुंबईचा असं सांगितलं जाते. नेत्यांकडून अंबादास दानवे बोललेले आहेत.
Marathi माणूस व्हायला पाहिजे हे आमची पण भूमिका आहे.
ठाकरे बंधूंची युती होईल
आता तो त्यांचा विषय आहे, त्यांनी युती करावी काय करावं हा त्यांचा विषय आहे.
गेल्या काही दिवसांपासून चर्चा.
जळगाव महापालिकेमध्ये संदर्भात आपली काही गिरीश भाऊंची प्राथमिक चर्चा झालेली आहे.
हे बघा, राज्य लेवलवर सगळ्यांची चर्चा झालेली आहे, स्थानिक लेवलवर बी आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव मांडू महायुतीचा. आणि मला खात्री आहे वरती जे राज्यावर ठरेल खाली पण ठरेल, सन्मानपूर्वक ठरलं तर निश्चितपणाने आम्ही युती करू.
सन्मानपूर्वक म्हणजे नक्की काय अपेक्षा?
हे बघा, आता ते सगळं तुम्हाला कसं सांगू, जेव्हा जागा फुटतील तेव्हा सन्मान दिसेल. चला,
भाऊ, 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 भाऊ.
भाऊ, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये आहेत. ते बोलले आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील.
हे बघा, प्रकाश आंबेडकर हे आपल्याला माहिती आहे की एक मोठे नेते आहे, बाबासाहेबांचे नातू आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेच्या कामाबाबतीमध्ये पाहिलेला जी त्या 2.5 वर्षाची झलक आहे तर त्यांनाही वाटत असेल की पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री होतील. शेवटी हे त्यांचं मत आहे आणि नागरिकांनी आपलं मत मागणं काही चुकीचं नाही आहे. त्यांनी सांगितलं असेल, त्यांचे आशीर्वाद असतील तर होतील. पण
पण मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप त्यांना मुख्यमंत्री करेल असं पण सांगितलं जातंय.
हे बघा, मी काही मोठा माणूस नाही बाबा एवढा. मी शिंदेचा कार्यकर्ता आहे आणि मी तेवढंच बोलतो जेवढी माझी अवकात आहे.
भाऊ, भाऊ, भाऊ.
चला चला.